गणपतीची मूर्ती निवडताना लक्षात ठेवा या खास गोष्टी. गणपती बाप्पा घराघरात येतात, सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येतात. पण बाप्पाची मूर्ती चुकीची निवडली तर घरात संकट, वाद आणि अमंगल गोष्टी घडू लागतात. आज आपण जाणून घेणार आहोत गणपतीची मूर्ती कशी असावी, कुठल्या मूर्ती घरी अजिबात आणू नयेत आणि मूर्ती दुकानातून घरी आणताना कोणत्या चुका टाळाव्यात. पहिली महत्त्वाची गोष्ट, गणपतीच्या मूर्तीचा चेहरा नेहमी उजळ, हसरा आणि शांत असावा. रागीट, भयावह किंवा डोळे वाकडे दिसणारी मूर्ती कधीही घरी आणू नका. अशी मूर्ती घरात अशांती आणि भांडणं वाढवते. दुसरी गोष्ट, गणपतीच्या मूर्तीची सोंड कशी आहे याकडे नक्की लक्ष द्या. डावी सोंड असलेले गणपती वामावर्तक घरगुती पूजा व उपासनेसाठी योग्य मानले जातात. तर उजवी सोंड दक्षिणावर्त असलेले गणपती खूप कठोर नियमांची मागणी करतात. नियम पाळले नाहीत तर अशा मूर्तीमुळे घरात अडचणी वाढू शकतात. तिसरी गोष्ट, गणपतीची मूर्ती नेहमी बसलेल्या स्थितीत असावी. ध्यानस्थ किंवा वरद मुद्रा असलेली मूर्ती घरात आनंद, समाधान आणि यश आणते. उभे असलेले गणपती सामान्यतः मंदिर किंवा मिरवणुकीत शोभतात. घरात ठेवले तर अशा मूर्तीला स्थैर्य कमी मानले जाते. चौथी गोष्ट, गणपतीच्या डोळ्यांकडे बारकाईने बघा. ते नेहमी प्रेमळ, आशीर्वाद देणारे आणि शांततेचे प्रतीक असावेत. कडक किंवा घाबरवणारे डोळे असलेली मूर्ती कधीही घरी आणू नका. पाचवी महत्त्वाची गोष्ट, गणपतीच्या मूर्तीचा रंग. लाल, पिवळा किंवा पांढऱ्या रंगाची मूर्ती घरासाठी शुभ मानली जाते. काळ्या किंवा खूप गडद रंगाच्या मूर्ती टाळा. अशा रंगांमुळे नकारात्मक ऊर्जा घरात वाढते. आता जाणून घेऊया गणपतीची मूर्ती दुकानातून घरी आणताना कोणत्या 3 चुका टाळाव्यात. पहिली चूक, मूर्ती नेहमी झाकून आणावी. उघड्यावर, थेट रस्त्यावर दिसत नेऊ नका. झाकून नेल्याने बाप्पाचे दिव्य तेज वाईट नजरेपासून वाचते. दुसरी चूक, मूर्ती नेहमी उजव्या हाताने उचलावी. डाव्या हाताने मूर्ती उचलणे अशुभ मानले जाते. तिसरी चूक, मूर्ती आणताना गाडीवर ठेवून एकटं सोडू नका. गणपती बाप्पा म्हणजे घरचे लाडके सदस्य. त्यांना आदराने, प्रेमाने घरी आणावे. लक्षात ठेवा, गणपतीच्या मूर्तीची योग्य निवड हीच खरी समृद्धीची गुरुकिल्ली आहे. मूर्ती नेहमी हसरी, प्रसन्न, उजळ चेहरा असलेली घ्या. सोंड डावीकडे वळलेली असावी. बसलेल्या स्थितीतली मूर्तीच घरी योग्य ठरते.
जर या 5 चुकीच्या मूर्ती घरात आणल्या तर घरात वाद, पैशांची कमी, आरोग्याचे प्रश्न आणि सतत काही ना काही अमंगल घटना घडू लागतात. म्हणूनच मित्रांनो, गणपतीची मूर्ती निवडताना ही खबरदारी नक्की घ्या. गणपती बाप्पा येतात सुख, शांती आणि यश घेऊन, पण चुकीची निवड केली तर त्याच बाप्पामुळे त्रास होतो. म्हणून लक्षात ठेवा, गणपतीची मूर्ती घरी आणताना विचारपूर्वक निर्णय घ्या. योग्य मूर्ती निवडा, योग्य रीतीने घरी आणा आणि मग पहा, बाप्पा तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्याचा वर्षाव करतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये लिहा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.